नमस्कार मित्रांनो, AaplaDhanu या यूट्यूब चॅनलला तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. सगळ्यांना माझा जय गजानन. कसे आहात सगळे? मजेत ना? मजेतच राहा, आनंदात राहा. तर आता आज आहे 5 तारीख, 5 मार्च. तर आज जरा म्हणजे माझे जे पार्टनर आहेत ते जरा 6-7 तारखेपर्यंत जरा आउट ऑफ पुणा आहे, तर माझ्यावर जरा थोडासा कामाचा व्याप जास्त आहे. तर आता मी निघालो आहे ऑफिसला. पहिल्यांदा ऑफिसमधनं सगळं काय काय कसं कसं डिस्पॅच आहे आज माझं, त्या डिस्पॅचप्रमाणे सगळं पुढचं शेड्यूल मी तयार करणार आहे. आणि आज पण मी दुपारी ऑफिसमध्ये एक व्हिडिओ बनवणार आहे, तो तुम्ही कंटिन्यू करा, मी तुम्हाला दाखवेनच. नमस्कार मित्रांनो, तर मी सकाळी तुम्हाला सांगितलं होतं घरातून निघताना की आज थोडंसं एकटं असल्यामुळं लोड आहे आणि आत्ताच मी सगळं बाहेरची कामं करून ऑफिसमध्ये आलेलो आहे. आणि ऑफिसमध्ये आता तुमच्याशी गप्पा मारतो आहे. आणि व्हिडिओ बनवण्याचं कारण तेच होतं की <clears throat> जसं मी कालच्या व्हिडिओत तुम्हाला सांगितलं की मी जे जे गमावलं आहे त्याचं एक एक मी परत मिळवण्याचा प्रयत्न करतो आहे. आणि 90% ऑलमोस्ट कव्हर केलेलं आहे मी मागच्या 3 वर्षात. पुण्याला येऊन 3-3.5 वर्ष झाले, परंतु खऱ्या अर्थाने कामाला जी सुरुवात झाली ती 2.5 वर्षात झालेली आहे. आणि या सगळ्या गोष्टीमध्ये सुरुवातीला ज्यावेळेस आम्ही पुण्याला आलो ऑगस्टमध्ये 21ला, त्यावेळेस जसं माझ्यापुढं आव्हान होतं की काय करायचं काय नाही म्हणून नोकरी पत्करली होती. त्याच वेळेस मिसेसनीसुद्धा आमच्या म्हणजे आल्यानंतर प्रापंचिक खर्च जो असतो महिन्याचा तो भागवणं तर स्वाभाविकच आहे, करावंच लागतं. पण त्या काळात आम्हाला मुलींनी खूप मदत केली आणि मदत म्हणजे आजही करतात ते, कारण <clears throat> दोघी मुली आम्हाला दर महिन्याला एक विशिष्ट खर्च असा आम्हाला देत असतात. तर त्या म्हणजे आपण जरी म्हटलं तरी नाही, ते म्हणे नाही असू द्या. त्यामुळं काय होतं, सुरुवातीच्या काळात मग मिसेसला पार्लरसुद्धा आम्ही पुण्यामध्ये सिंहगड कॉलेजजवळ चांगल्या ह्याच्यात गाळा भाड्याने घेऊन साधारण 18,000 रुपये भाडं होतं आणि त्याच्यामध्ये तो गाळा आम्ही पार्लरसाठी घेतला होता, टाकलंसुद्धा. परंतु एक म्हणजे त्यासाठी फर्निचरसुद्धा नाही म्हटलं तरी 70-80 हजार म्हणजे लाख रुपये आम्ही खर्चही केला होता. परंतु ते एक दोन महिने सुरू होतं, छान रिस्पॉन्सही छान मिळत होता. कॅम्पस एरिया असल्यामुळे तिथे तिला रिस्पॉन्स चांगला मिळत होता, कारण तिला घरी बसून ती एकटी फार बोर व्हायची म्हणून मुलींनी ते तिला टाकून दिलं होतं. त्यात माझं काही श्रेय नव्हतं, फक्त मी सेटअप वगैरे कसा करायचा काय या सगळ्या गोष्टी मी ते करत होतो.
आणि त्या पद्धतीने सगळं सेट झालं. आणि अचानकच काय झालं, धाकटीचं लग्न ठरलं. लग्न ठरल्यामुळं पुढं थोडं आम्हाला म्हणजे ही वेळ देता येणार नाही हिला, या सगळ्या गोष्टीचा आम्ही 2-3 महिने चालवल्यानंतर विचार केला. आणि ते करत असतानाच मग मोठी मुलगी पण प्रेग्नंट होती. मग आता हे दोन आव्हानं म्हणजे हिच्यासमोर उभारले की आता मुलीचं लग्न, ते धावपळ होईल, कारण 6-7 महिन्यात पुढं लग्न होतं आणि मुलीचं डिलेवरी त्याच्यानंतर म्हणजे साधारण एक जुलैच्या मे एंड ते जुलै फर्स्ट वीकमध्ये तिची डिलेवरी होती 22ला. आणि मग त्या सगळ्या गोष्टी हिला थोडंसं हे वाटलं तिला. मग आम्ही ते पार्लर हे करून टाकलं, ते फर्निचर विकून वगैरे पार्लर बंद केलं. आणि त्यावेळेस ती घरीसुद्धा आम्ही गणपती म्हणजे आल्यानंतर 1-2 महिने, एक महिन्यावर गणपती होते, घरी उकडीचे मोदक, पुरणाच्या पोळ्या, कुणाला डबा द्यायची, कुणाला पोळी भाजी द्यायची, अशी बरीच कामं हिनी सुरुवातीच्या काळात तिथं पुण्याला आल्यानंतर केले. आणि तो मोठा हातभार मला, एक बाजू ती सांभाळत होती आणि दुसरी बाजू मुली सांभाळत होत्या. त्यामुळं मी निश्चिंत होतो की बाबा चला, आपल्याला घरचा खर्च आत्ता तरी नाही आहे, परंतु जबाबदारी टाळून शक्य नाही आहे आणि मुली जरी देत असल्या तरी आपल्याला घरी बसून काही होणार नाही. या दृष्टीने आपण पुढचे प्रयत्न केले. जसं मी तुम्हाला काल सांगितलं की व्यवसायात उतरलो, हे सगळं झालं. आणि मुली आजही देतात बरं का मला. मुली, दोन्ही मुली आजही आम्हाला दर महिन्याला पैसे देत आहेत, हिच्याकडे देतात. आणि त्याच्यामुळंच जे हे काही स्वप्न आहेत आमचे, ते स्वप्न पूर्ण करणं आम्हाला खूप मदत होती. कारण माझा पैसा खर्च होतो, परंतु तेवढा नाही की जेवढा मला पूर्ण जबाबदारीने माझ्यावर नाही आहे. एक 50% मुली उचलतात, 50% मी उचलतो. असं करून हा आमचा सगळा प्रपंच चालतो आणि त्यातूनच सगळे हे आमचे जे स्वप्न आहेत किंवा जे गेलेलं आहे त्यात आम्ही ते मिळवायचा प्रयत्न करतो. तर <clears throat> असंच मी सुरुवातीला म्हणजे आता मागच्या वर्षी मी जानेवारीमध्ये पहिलं स्वप्न माझं पूर्ण केलं. सोनं तर होतंच, परंतु पहिलं स्वप्न जे होतं, जे मी माझ्या कष्टाने कमवलेलं होतं, ती म्हणजे माझी फोर व्हीलर. ती फोर व्हीलर मी विकली होती, तुम्हाला तर काल सांगितलं मी. परंतु ती फोर व्हीलर घेण्याचा ते माझा एक प्रयत्न होता की पहिले, कारण गाडीची सवय इतकी झाली होती की <laughs> बऱ्याच गोष्टी त्याच्यामुळं थोडंसं असं हे वाटत होतं. म्हणून मी 26 जानेवारीला 2024ला मी पुन्हा गाडी घेतली आणि तो आनंद मला ना माझ्यासाठी खूप होता, माझ्या मिसेससाठी खूप होता. आणि त्यावेळेस माझा इन्कम सोर्सही सुरू होता बऱ्यापैकी आणि त्यातनं मी ती पहिली गाडी घेतली आणि माझा नातू पण होता त्या गाडी घेताना. कारण खरं सांगू का, माझा नातू जो आहे विरांश, तो गुरुपौर्णिमेचा आहे. म्हणजे अंगावर काटा आला माझ्या की माझ्या मुलींचं जेवढं करिअरमध्ये ज्या ज्या गोष्टी घडलेल्या आहेत किंवा ज्या ज्या त्यांना ॲपॉर्च्युनिटी आल्या आहेत, त्यांना ज्या ज्या वेळेला प्रमोशन्स मिळाले आहेत ITमध्ये, हे सगळे सगळे महाराजांच्या कृपेने गुरुवारीच आलेले आहेत. हे सांगायला मला फार अभिमान वाटतो आणि महाराजांची कृपा फार आहे आमच्यावर. या सगळ्या गोष्टी आम्हाला गुरुप्रसाद म्हणून गुरुवारी मिळालेल्या आहेत. आणि माझा नातूसुद्धा गुरुपौर्णिमेला, म्हणजे मी तर त्यांना महाराजांच्या रूपातच पाहतो, पण तो आल्यानंतर माझ्या खऱ्या अर्थाने आहे ना, जरी मुलीला मुलगा झाला असला तरी एक आजोबा म्हणून मी सांगायला कुठलंही हे करत नाही आहे की नातू जन्माला आला आणि माझी भरभराट सुरू झाली. अगदी मनापासून सांगतो की का असेल मला माहीत नाही, परंतु महाराजांनी एक वरदान म्हणा किंवा एक असं आमच्या पदरात टाकलेलं आहे, त्याच्या आम्ही फार कौतुकाने त्याचं हे करत असतो, लाड करतो म्हणा, हे करतो. आणि प्रचंड हुशार आहे. आज 16-17 महिन्याचाच आहे, पण खरंच ना त्याची बुद्धीला आपण खरंच एवढ्या 16-17 वर्षाच्या मुलाला एवढं कळतं, बोलतो, म्हणजे सगळ्या गोष्टी आपल्याला फार आश्चर्यचकित करणाऱ्या असतात. देव जाणो, आपल्याला माहीत नाही, परंतु मी तरी त्यांना एक गुरुपौर्णिमेचा प्रसाद म्हणूनच आम्ही त्याला हे करत असतो. आणि तशी स्वप्न माझी जशी सुरू झाली तसे हे एक स्वप्न होतं की कारण मला 2 मुली, माझ्या भावाला पण 2 मुली आहेत, त्यामुळं आमच्याकडं माझ्यानंतर मी धाकटा घरात, माझ्यानंतर मुलगा नाही आहे, तो मुलीच्या ह्याच्याने तो आम्हाला परमेश्वराने दिला आहे. मुलगा काय मुलगी काय हे असतं, कारण असं काही मानत नाही, कारण दोन्ही मुली असल्यामुळं आम्ही दोन्ही मुलींनाच आणि जावयाला आत्ता मुलगा मानलेला आहे, त्यामुळे दोन्ही जावई मुलासारखेच आहेत. तसं हे अगदी हे काही नाही आहे, परंतु जे लहान बाळ आपल्या घरात हे खेळतं ते त्या मुलाची म्हणजे मुलाची सवय आम्हाला नव्हती, त्यामुळं आमच्याकरता ते एक चॅलेंजिंग होतं की आमच्याकडे 4 मुली जन्मापासून आम्ही हाताळत आलेलो आहे किंवा त्यांना खेळणं बाळगणं लहानपणीचे सगळे लाड चाळ सगळे, पण मुलाच्या बाबतीत जो खोडसळपणा असतो किंवा जो खोडकरपणा असतो तो मुलगी आणि मुलामध्ये थोडासा एक वेगळा असतो, ह्याचा आम्हाला अनुभव आला. आणि खूप छान असतात मुलं. आणि <clears throat> तर अशा पद्धतीने आम्ही एक एक स्वप्न करतो आहे, परमेश्वराची साथ आहे, कष्ट करतो आहे.
कष्टाला कुठे आम्ही कमी पडत नाही, कष्ट केल्याशिवाय पर्याय नाही आहे. नातलगांमध्ये सुद्धा असं कुणी साथ दिली नाही आहे की मला म्हणजे नगरला होतो 21पर्यंत, भाऊ बहीण मामा हे वगैरे सगळे इथंच असल्यामुळं आम्ही आनंदाने चला जाऊ, सगळे आपले तिकडंच आहेत. परंतु ज्याला आपण रक्ताचं नातं म्हणतो ना मित्रांनो, की चला भाऊ आहे, तर नाही. कारण नगरला असताना लांब असल्यामुळं आपल्याला एवढं कळत नव्हतं किंवा आपल्याला एवढी त्यांच्याबद्दलचं हे नव्हतं. जे सांगाल त्याच्यावर विश्वास ठेवत होतो, जे आहे त्यात आम्ही हे करत होतो. तसं जर बघितलं तर माझं आणि त्याचं पहिल्यापासूनच थोडंसं नातं लांब राहिलेलं आहे. आईच्या बाबतीत जो पोरकेपणा आहे, आईला कधी बघायचं नाही, कधी विचारायचं नाही, भेटायला 6-6 महिने यायचं नाही. आत्ता मध्यंतरी म्हणजे आईचा हट्ट असतो, 86 वर्षाची हट्ट असतो, मला श्यामकडे सोड, ह्याच्याकडे सोड, पण त्यांची सांभाळण्याची तयारी नाही आहे. कारण का त्यांना काय वाटतं की आईची पेन्शन आहे म्हणून मी सांभाळतो, परंतु मी सांभाळलं म्हणून आज इतके दिवस वर्ष आई जिवंत राहिलेली आहे. जर तिच्याकडे दुर्लक्ष जरासुद्धा केलं असतं तर आज आई नसती. वडील जसे गेले तशी आई पण गेली असती. त्यामुळं आईच्या बाबतीत आम्ही फार काळजी घेतो. आणि अशी काही फार मोठी पेन्शन नाही आहे तिची, 10,000 आहे, वडिलांची पेन्शन आहे. आणि आत्ता मध्यंतरीच त्याला म्हणजे थोडंसं काय होतं तर जबाबदाऱ्या जास्त वाढल्यामुळं आम्ही थोडंसं बहिणीशी बोलून, मोठी बहीण असल्यामुळं बहिणीशी बोलून मी म्हटलं एक एक महिना आपण तिघं सांभाळू. त्यांनी स्पष्ट नकार दिला, मी नाही सांभाळणार म्हटलं. तर नाही सांभाळणार म्हटलं त्याला आपण हे करू शकत नाही आहे. म्हणजे जे नगरला असताना मला पुण्यात भावाबरोबर एवढं संभाषण होत नव्हतं, तेवढं जवळ आल्यानंतर मी ज्या उद्देशाने आलो आपल्या नाती जवळ येत हे, पण ते जवळ आल्यानंतर म्हणजे खऱ्या अर्थाने सगळ्यांचे रंग दिसले आणि रूप दिसले, सगळे दिसलं. त्यामुळं नाही, कौटुंबिक गोष्ट आहे, सांगायचं नाही आहेत. परंतु आजकाल मित्रांनो सांगण्याचा उद्देश हाच आहे की आपण आपल्या आईवडिलांना जसं जमल तसं हे करा. असं नाही की बाबा तुम्ही करा हे करा, जसं आहे तसं सांभाळा. तुमच्या जेवढ्या उत्पन्नाच्या ह्याच्यात तिचं जेवढं होईल तेवढं होईल, काही लागत नाही त्यांना. थोडंसं म्हातारपणी जरा थोडंसं त्रासदायक असतं प्रत्येकाला, पण त्याच्यापुढं काही विलाज नसतो. किती आपण सांगितलं तरी त्यांचा पोरकेपणा असतो त्या वयात आणि थोडंसं बुद्धीला थोडंसं हे होत असतो, विसराळूपणा वाढतो. त्यामुळं त्याच त्याच गोष्टी 10-10 वेळा विचारल्या जातात, त्याला उत्तर देणं आपल्याला शक्य होत नसतं, म्हणून चिडचिड थोडीशी वाढते. परंतु ह्याच्यापुढं पर्याय काही नाही आहे. आज ही एका घरातली समस्या नाही, ही अनेक घरामध्ये अशी समस्या आहे. त्यातनं मार्ग काढायचा असतो. थोडंसं हे होतं, हेक्टिक होतं आपल्याला की हे ते, पण नाही, ते सांभाळण्याच्या ह्याच्यात ते कुणाच्या नाही आहेत ते. त्यामुळं तर असं मित्रांनो काही उपयोग नाही आहे. आपण म्हटलं होतं पुण्याला येऊन चला आपण आपल्या सगळ्यांच्या जवळ जातो आहे, 500 मीटरवर घर आहे, पण नाही, अजिबात नाही, काही उपयोग नाही मित्रांनो. म्हणजे जे ऐकलं होतं, लोक सांगत होते तसंच झालं. पण माझा विश्वास होता की असं नसेल, परंतु तसंच आहे अगदी. त्यामुळं आपणच आपल्या भावाला किंवा वहिनीला किंवा त्यांना नावं ठेवतो असं नाही आहे. आपण हे ठरवलेलं आहे आता आपलं आणि आपण आपले कर्तव्य पार पाडायचे आणि जबाबदाऱ्या हे करायच्या. पुन्हा हे आपण आज जे करतो आहे ते पुन्हा मिळणार नाही. आपण सेवा करतो आहे आईचीसुद्धा. म्हणजे कालच आई मला म्हणाली की मला पुन्हा म्हणाली की मला श्यामकडं सोड, म्हणजे भावाकडं. तिला म्हटलं, तिला सांगितलं मी, आई तो नाही सांभाळत तर कशाला उगीच नाही म्हणतो तो, कशाला उगीच जायचं आणि हे करायचं, वाईट वाटतं तिला. ती भले नंतर न विसरती काय बोलली ते, परंतु त्या क्षणाला विचारलेल्या प्रश्नाचे उत्तर देताना कधी कधी स्पष्ट सांगितलेलंच बरं असतं, कारण त्या त्याच गोष्टी आपण किती वेळा सांगणार किंवा किती वेळा हे करणार. तिला 3 वेळा मला ती काल म्हणाली की का बरं तो नाही म्हणतो, असं हे होतं ते होतं. म्हणून आता काय सांगणार मी आईला ना, काय सांगणार. सगळं असं आहे मित्रांनो, नात्याचा खेळ हा फक्त दिखावा आहे. आत्ता मध्यंतरीच मी माझी मोठी मुलगी तर आमच्या सोसायटीत राहते. माझ्या दोन्ही पुतण्या 2 वेळा येऊन गेल्या सोसायटीमध्ये. मुलीकडे एकदा हळदी कुंकाला आल्या होत्या. आणि पण आपली आजी इथं राहते, 5 मिनटं भेटून यावं, अजिबात नाही. हे जर मी आईला सांगितलं तर तिला वाईट वाटेल म्हणून सांगता येत नाही, फक्त आपण लक्षात ठेवायचं. त्यामुळं बऱ्याच गोष्टी इथं आल्यानंतर कळल्या आहेत. कोणी कोणाचं नसतं, आपण काही कुणाकडे काही पैसे मागत नाही किंवा काही नाही, फक्त जी रक्ताची नाती आहे ती तरी जपा. पुढची पिढी याचं काय अनुकरण करणार आहे हा फार मोठा प्रश्न आहे. ह्याच्या पुढं बोलल्यानंतर तोंड दिसतं म्हणून बोलायचं नाही, वेळ आली की सगळं त्यांना समजेल, काही बोलण्यात अर्थ नाही आहे. असो मित्रांनो, बस थोडंसं मन मोकळं केलं, तुमच्याबरोबर गप्पा मारल्या. तुमच्याशी गप्पा मारल्यानंतर मला दोनच साधनं आहेत मन मोकळं करायला, एक तुम्ही आणि दुसरी हक्काची बायको. या दोघांना सोडून मी कुठं मन मोकळं करणार सांगा ना. त्यामुळं बघा माझे व्हिडिओ तुम्हाला कसा वाटतो, जे आहे ते तुमच्याशी मी शेअर करतो आहे. तुम्हाला काही तुमच्याही घरात अशा अडचणी असतील तर खचून जाऊ नका, त्याला तोंड द्या, परमेश्वर आहे, सगळं व्यवस्थित होतं.
फक्त त्यातनं <clears throat> जावं लागतं आणि जाताना जो त्रास होतो तो जे करतो त्याला होतो, इतरांना होत नाही. कारण इथून दुरून डोंगर साजऱ्यासारखं बघत असतात आणि तिसऱ्याकडे जाऊन वेगळंच सांगत असतात. हा प्रकार मला पुण्याला आल्यानंतर फार कळलेला आहे आणि म्हणून माझी खात्री झाली की जे जग सांगत होतं, जे मी इतर पाहुणे सांगत होते ते अगदी तंतोतंत खरं आहे आणि यात कुठेही विरोधाभास नाही आहे, हे मात्र निश्चित. असो, बघा, प्रत्येकाच्या घरात मातीच्या चुली असतात, तसाच हा प्रकार आहे. भेटूया पुन्हा. माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटतो ते कळवत जा, कमेंट्समध्ये टाका, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. असंच प्रेम द्या, प्रेम घ्या. जय गजानन.